नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण वेगळ्या पद्धतीची जरा बा वेगवेगळ्या भाज्या वगैरे इथे घालून त्याची कोबीची भाजी करूया. कारण कसं आहे, काही जण मटार टाकतं, कोणी आम्ही तर मी बटा बटाटा टाकणार आहे, कोणी डाळ टाकतं, मुगाची डाळ असते ती भिजवलेली घालायची असते, कोणी ढोबळी मिरची घालतं, असं मिक्स काय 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 करून घालतात. तसं आपण एखादा आता बटाटा घालायचा, टॅमॅटो घालायचा, मस्तपैकी मिक्स भाजी चमचमीत करायची. आता पहिल्यांदा मी कढईत तेल ठेवलेलं आहे गरम करत, त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणेच फोडणी घालून घेणार आहे. खरं तर अशी पद्धत आहे की लसूण घातलं की हिंग घालायचं नाही, आणि जर हिंग घातलं तर लसूण घालायचं नाही, कारण हिंगामुळे लसणाचा वास मारला जातो, त्याचा वास आणि चव जाते. पण हल्ली काय आहे, हल्ली सगळं हिंग टाकतात नाही तर टाकत नाहीत, पण आलं लसणाची पेस्ट मात्र नक्की टाकली जाते, कारण त्याशिवाय पदार्थ पूर्ण होत नाही आहे. पण मी आता हिंग पण टाकलेलं आहे, आणि चायनीज पद्धतीने असते ना भाजी, त्याला आलं लसणाची पेस्ट ही लागतेच. आता त्याच्यामध्ये मी मिरच्या घालून घेणार आहे. आणि नंतर कढीपत्ता घालणार आहे त्यात. आपल्या काही मैत्रिणींचा विषय झाला भांड्यांचा आवाज जास्त येतो. आता आपल्या कशी जुन्या पद्धतीची सगळ्या अशी स्टीलची भांडी जास्त असतात ना, मग म्हटलं चला ह्या वेळेला नवीन पद्धतीचं स्पॅच्युला घेऊया, म्हणजे उलटणं थोडक्यात घेतलेला आहे मी. बघा आज आता आवाज येतोय का, अजिबात आवाज यायला तयार नाही. मैत्रिणींचं काही काही गोष्टी चांगल्या असतात सांगितलेल्या. आता ह्याच्यामध्ये परतून घेतले, मिरच्यांना पांढरे डाग आलेले आहेत, त्याशिवाय ते वापरून उपयोग नाही, मिरच्या खाऊन उपयोग नाही, त्याचे डाग आलेच पाहिजेत. आता त्याच्यात मी हे चिरलेले बटाटे घालते, थोडे ते परतून घ्यायचे. संपूर्ण बटाट्याला फोडणी लागली पाहिजे ती, म्हणजे त्याच्यामध्ये सगळा मसाला मुरला जातो. आता ह्या फोडणीमध्ये मी तांबडं तिखट तांबडं तिखट घालून घेणार आहे आणि गरम मसाला हा मी थोडाच आत्ता घातला बरं का तात्पुरता, कारण बटाट्याला मुरला जावा म्हणून. गॅस कमी करायचा आहे. आणि त्याच्यात हे एकच टॅमॅटो घेतलेला आहे, तो चिरलेला ह्याच्यात घेतले, जरा मोठ्या फोडी घेतलेल्या आहेत करून, कारण त्याची चव चांगली दिसते आणि दिसते पण भाजीमध्ये चांगलं तांबडं पिवळं छान वाटतं जरा खायला ते. आता ह्याच्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट घालणार आहे.
आणि तर हे एवढं सगळं टाकल्यावर का टाकायचं आहे तर ते तडतड उडत नाही मग, नाही तर नुसतं टाकलं ना की फोडणीमध्ये टाकलं की फार ते तोंडावर अंगावर उडतं मग. हे असं टाकल्याने उडत नाही, अजिबात उडलं नाही आहे, पण फोडणीत ते मिक्स होते. पेस्ट आता परतून झाली, त्याचा छान वास यायला लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी फोडणीमध्येच चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. याच्यात आपण कोथिंबीर घ्यायची, ती याच्यात घातलेली आहे. आता हा कोबी तिखट असतो थोडा, त्यामुळे त्याला मुळातच पाण्यामध्ये भिजत ठेवायचा किंवा धुवून घ्यायचा. मग तो पाण्यातला कोबी आपण ह्याच्यात घालूया मस्तपैकी, कारण कोबीत इतकं पाणी असतं ना की त्याच्या वाफेवरच भाजी पूर्ण शिजली जाते. बरं, बटाटा त्याच्यामध्ये कच्चा टाका नाही तर शिजलेला टाका, तो शिजणार तर आहेच आहे नंतर, त्यामुळं बटाटा कसाही टाकला तरी चालेल. बरं, थोडी मिरची घातली, थोडंसं तांबडं तिखट घातलेलं आहे आणि थोडंसं गोडा मसाला घातलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता हे हलवून झालं ना की थोडंसं मी वाफ येऊन देणार आहे, त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. हे बघा, मिक्स झाल्यावर किती छान दिसतंय, शिजल्यावर तर त्याची चव आणखीन चांगली लागते. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी साखर घालणार आहे चवीपुरती. हे बघा, अर्धाच चमचा, मुळात चमचा लहान आहे, त्यातने अर्धा चमचा ही साखर टाकलेली त्याच्यात. आता ही वाफ येण्यासाठी मी झाकून ठेवते भाजी. आपली भाजी आता शिजली का बघूया आपण. हम्म, बघा वाफेवरच शिजवलेली आहे तिला, मस्त लाल पिवळी आणि छान हिरवा वगैरे दिसते रंग. हे बघा, अशा पद्धतीने भाजी झालेली आहे ही. मी आता काढून दाखवते. आणि भाजीचा रंग बदलला ना, पांढऱ्याच्या जी पारदर्शक झाला की समजायचं ती भाजी शिजलेली आहे. त्यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे, सगळं शिजलेलं आहे. आता आता दाखवते मी.
हे बघा, अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे आणि पूर्ण अशी पारदर्शक झाली म्हणजे ती भाजी शिजलेली आहे. मस्तपैकी चमचमीत भाजी खा कोबीची. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.